सौंदाळे गुरमवाडी येथील शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार nitesh rane यांच्या उपस्थितीत शुक्रवारी सायंकाळी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षात प्रवेश केला. आपल्या प्रत्येक गावाचा विकास करायचा असेल तर महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाशिवाय पर्याय नाही. स्वाभिमान पक्षाला घराघरापर्यंत पोहोचविण्याचे काम आपण सर्वांनी करावे अशी अपेक्षा आमदार nitesh rane यांनी कार्यकर्त्यांशी बोलताना व्यक्त केली. devgad मध्ये सेना, भाजपा, काँग्रेस पक्षातील कार्यकर्त्यांचा स्वाभिमान पक्षात जोरदार प्रवेश सुरू असल्याबाबत आमदार nitesh rane यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे यावेळी कौतुक केले.
उपस्थित असलेले devgad तालुक्याचे आमचे तालुका प्रमुख, तालुका अध्यक्ष सन्मान्य डॉक्टर अमोल तेलीजी, सन्मान्य प्रकाश राणेजी, सन्मान्य संदीप साहेब, सन्मान्य सर्वच प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच आमचे प्रवेश किंवा पक्षात प्रवेश झालेले सर्वच सन्मान्य कार्यकर्ते, उपस्थित बंधू भगिनींनो आणि तरुण मित्रांनो, सर्वात प्रथम मी आत्ताच आमच्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षामध्ये सन्मान्य राणे साहेबांचे नेतृत्व स्वीकारून जे कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे त्यांना आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मी मनापासून त्यांचं स्वागत करतो. आपण राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली किंवा नेतृत्व स्वीकारून आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आजपासून आपल्या विभागाचा, वाडीचा, गावाचा विकास करणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आजपासून आपल्यामध्ये आणि आमच्यामधला संवाद हाच आपल्या गावाचा विकास साधू शकतो आणि आपणही आमच्या पक्षाला घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या माध्यमातून झालं पाहिजे अशी अपेक्षा आपल्याकडून मी व्यक्त करेन. एक चांगल्या वातावरणामध्ये आमच्या या भागाचे कार्यकर्ते आणि त्यांच्या जनसंपर्कामुळे अन्य पक्षातल्या कार्यकर्त्यांचा महाराष्ट्र स्वाभिमान पक्षावर विश्वास वाढत चाललेला आहे. असा विश्वास त्यांना झालेला आहे की ह्या भागाचा विकास करायचा असेल तर महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या शिवाय दुसरा पर्याय नाही, असाच एकंदरीत चित्र आज आपल्याला पाहायला मिळत आहे. एक चांगलं वातावरण मला वाटतं ह्या निमित्ताने घडत आहे. जेव्हा जेव्हा devgad येत devgadमध्ये येण्याची संधी भेटते तेव्हा तेव्हा एक तरी किमान प्रवेश पक्षप्रवेश असतोच असे आमच्या नियम आहे. म्हणून आणि अमोल तर आमचा मला नाही वाटतं समोरच्या घरात एकही माणूस ठेवल अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. म्हणून अशाच पद्धतीचा पक्षाची वाढ आमच्या सर्वच सहकार्यांनी करत राहावी. आपल्याला या भागाचा विकास करण्यासाठी आपल्या सगळ्यांची ताकद, आपण सगळ्यांचं सहकार्य आम्हाला निश्चित पद्धतीने लाभेल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यामध्ये सौंदाळे गुरमवाडीतील माजी ग्रामपंचायत सदस्य मंजुळा गुरव, उदय गुरव, सहदेव गुरव, प्रवीण गुरव, रेवती राणे, रामचंद्र राणे, अजित गुरव, उमेश गुरव आदी शेकडो कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षात प्रवेश केला. यावेळी स्वाभिमानचे पदाधिकारी व आणि कार्यकर्ते उपस्थित होते. साईनाथ गावकर, kokannow, devgad.